नमस्कार मंडळी, आज मी बनाई राहिनू मटनी डाळ. तर एक वाटी मटनी डाळ लिदी मी. डाळ स्वच्छ धुई लेवानी, गॅसवर कढई ठेवानी, 2-3 पळी तेल टाकणं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, दोन कांदा बारीक कापीसन त्या टाकात, 10-12 कढीपत्ताना पानं टाकीसन परताई लिदं. याना माते पाव चमचा हिंग टाकानं, 1 चमचाभर आलं लसूणनी पेस्ट टाकानी, चांगलं परताई लेवानं. एक टमाटा बारीक कापीसन तो टाका, टमाटा चांगला परताई लेवानं. याना माते 1 चमचा धना पावडर, 1.5 ते 2 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा काळा मसाला, पाव चमचा हळद टाकीसन मसाला चांगला परताई लेवानं. 1-2 चमचा पाणी टाकीसन चांगला मसाला देखा मी शिजाड लिदा मस्त. स्वच्छ धुयेल मटनी डाळ टाकीसन 2 मिनटं परताई लेवानी. अशी पण सुकी करू शकतस भाजी. यानामा 2-3 ग्लास आपण आवडीप्रमाणे गरम पाणी टाकानं, मीठ टाकानं चवपुरतं, चांगली भाजी शिजाड लेवानी. बारीक कापेल कोथिंबीर टाकानी, गैरी भारी लागस हाई मटनी डाळ. भाकर, पोळी, चपाती सोबत तुम्ही खाऊ शकतस. भात पण चांगला लागस याना सोबत. चला मग आता चॅनल सबस्क्राईब कर द्या.